हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे बघा, यांची मस्ती चालू झालेली आहे. दुपारी मुलांना झोपवण्यासाठी घरातली लाईट बंद केली होती आणि दरवाजा बंद केला होता, तरी बघा ते किती धिंगामस्ती घालत आहेत आजीसोबत. झोपतच नव्हते, काही केलं झोपत नव्हते. त्यांना मी झोप झोप म्हणत होती तरी झोपत नव्हते. त्यांची मस्तीच चालू आहे. लय वैताग आणून ठेवला आहे दोघांनी पण. भरपूर वैताग दिला आहे, भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणाच्या बाहेर. असं वाटतं एकाला नाही का आईसोबत पाठवून द्यावं आणि एकाला ठेवून घ्यावं, पण ते राहतील का नाही काय माहिती, माहिती लक्ष माहिती नाही. एवढा वैताग दिला की ते कामसुद्धा करू देत नाहीत. ते झोपल्यावरच मला काम वगैरे करावं लागतं. तुम्ही बघताच मला कामाला वगैरे किती उशीर होतो, संध्याकाळचं किती वेळ होतो. हे बघा किती धिंगामस्ती करतात आहे. आईला पण कसं केलं, येडवून घेतले दोघांनी पण. आईचे केस ओढ, आईचं हे ओढ, आईचे फेऱ्या घाल गोल. हे बघा, हे बघा, हे बघा, एकाचं बघून दुसरं पण चालूच आहे. शेवटी दरवाजा उघडला मी आणि म्हणलं खेळा किती खेळायचं ते, पण मला काही झोपू दिलं नाही त्यांनी आणि आईलाही झोपू दिलं नाही. थोडंसं आज काम लवकर उरकलेलं होतं, म्हणलं थोडंसं झोप घ्यावी नाही का दुपारची, पण झोपायला काही दिलं नाही दोघांनी पण. दोघांची पण मस्ती चालू होती, पडापडी, ओढाओढी, खेचाखेची. आणि आईला पण मध्ये घेतलं होतं त्यांनी. हे बघा कशी पडतात आहे. जसं चिव करेल तसं स्वामी करतोय. चिव इकडं पळाली की तो तिच्या मागे पळतोय.
शिगंधाय खाली ग माय.
चिव खूप नाजूक आहे, त्याच्यामुळे पडल्यावर लागेल वगैरे म्हणून.
शिगंधाय शिवांशु अरे.
इथे मी तुम्हाला दुपारनंतर डायरेक्ट संध्याकाळी भेटलेले आहे. ते उठल्यानंतर त्यांना थोडंसं खाऊ पिऊ घातलं, ते झोपलेच नाहीत दुपारी मुळात. मग ते त्यांचं त्यांचं खेळत होते. डायरेक्ट मी संध्याकाळी भेटलेली आहे चपाती करताना. चपाती केली आणि 2 आंबे ठेवले, त्याचा आमरस करणार आहे. जास्त भाजी वगैरे करणार नाही. भाजीला मी बटाटे वगैरे उकडलेले आहेत, पण चिवचे पप्पा म्हणले की मी येणार नाही आज, उद्या येणार आहे म्हणल्यावर मग भाजी करायचं कॅन्सल केलं आणि आमरस केले.
बाऊ झाले, बाऊ, बाऊ. माय कसलं बाऊ झालंय बाई.
त्यांना आमरस आवडत नाही. इथे मी 4 चपात्या केलेल्या आहेत. जास्त चपात्या बनवल्या नाही आहेत, जास्त बनवून शिळ्या करून ठेवणार नाही आहे. 4 चपात्या बनवणार आहे आणि 4च बनवलेल्या आहेत. आईला 2 आणि मला 2 आणि 2 आंब्याचा रस करणार आहे. भाजी करायची कॅन्सल केलं म्हणून बारीक कांदा चिरलेला वायाला जाईल असं वाटलं होतं, पण नाही, त्याची एक मस्त रेसिपी बनवली आहे, तुम्हाला शेवटला दिसेल. खूप छान लागत होती चपातीबरोबर तर लागतच होती, पण ती भाकरीसोबतही खूप छान लागत होती. अशी भाकरी सकाळची होती थोडीशी वाळल्यासारखी, त्याच्याबरोबर पण खूप छान लागली होती ती रेसिपी.
बाऊ आहे बाऊ.
तुम्ही शेवटला दिसेल तुम्हाला ती रेसिपी.
चपाती बघा किती टम्म फुगत आहे, मस्त मऊसूत झालेली होती चपात्या पण. पीठ मग भिजलेलं होतं, कणिक मळलेलं. आणि लवकर लवकर घाईघाईत करत आहे मी. आतमध्ये मी चपात्या करत होते, बाहेर स्वामी नखरे करत होता, भरपूर त्रास देत होता आईला. झोपला नव्हता अजून, बरोबर 10:30 वाजत आले होते तरी झोपला नव्हता तो. त्याच्यामुळं मी त्याला ओरडत पण होती चपात्या करत करत. तो झोपलाच नाही, काय माहिती काय त्याला झाले, झोपलाच नाही तो. त्याच्यासाठी त्याला मी ओरडत होते झोप म्हणून, झोप म्हणून, तर झोपला नाही. आता तुम्हाला दाखवते त्याचं संभाषण, तो कसा करतोय. आधी इथं मी चपात्या बनवून घेते सर्व, मग तुम्हाला भेटवते स्वामीला. स्वामी कसा किती नखरे करतोय बघा.
त्या गाड्यांना लय गर्दी राहते.
तो झोपला नाही, शेवटी त्याने फटके खाल्ले दोन माझे, मग झोपलेला आहे.
आणि शिरूरला तिकडे पुढे जायच्या गाड्या शिरूरवरूनच जातात.
झोपतच नव्हता, काय माहिती का त्याला ना मस्ती सुचते संध्याकाळच्या टायमाला, खूप मस्ती करावं असं वाटतं.
पुढं जालना नगर.
इथे माझ्या जवळपास चपात्या संपत झालेल्या आहेत, ऑलमोस्ट डन. एक राहिली शेवटची.
शिरूरमध्ये पण जागा भेटते बसायला, पण इथून जाताना भेटत नाही.
हे झाले की मग मी स्वामीला भेटवते तुम्हाला, तो कसा करत आहे. चिव मात्र झोपलेली होती, पण स्वामी झोपतच नव्हता. काही केल्या काही म्हणजे काही केल्या झोपत नव्हता. नुसता वैताग आणून ठेवलेला आहे त्याने. भरपूर त्रास देतोय तो अलीकडे अलीकडे. पहिला नव्हता, पहिला खूप शांत होता, पण आता तो अलीकडे खूपच त्रास देतोय. माझ्या चपात्या झाल्या, आता मी आमरसाची तयारी करत आहे.
कासरवल बघ.
आमरस तुम्ही पण पहिलं पण पाहिलेलं आहे.
नखरा बघा झोपतोय का? झोप ना दादा. का नाही झोपणार तू? नाकावर बुक्की घाल त्याच्या, बुक्की बुक्की. कुठं बसते? कुठं बसते? नको बसू, चल आम्हाला जीव दे बाबा, रात्रीचे 11 वाजले. आणि बसते आणि बसते कुठं बस? ये बाबू.
इथे मी चिरलेला कांदा घेतलेला आहे बारीक आणि त्याच्यावर शेंगदाण्याची चटणी टाकलेली आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे. चवीला खूप छान लागतं हे. मी फर्स्ट टाईम ट्राय केलं, पण खूप छान भारी लागलं ते चपातीसोबत.